VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
आमदार श्री sunil_kedar यांना 5 वर्षाची सजा झालेली आहे. त्या निकालाचं नागपूर जिल्हा भारतीय जनता पार्टीतर्फे, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीतर्फे मी मनपूर्वक स्वागत करतो. ज्या आविर्भावामध्ये sunil_kedar वावरत होते, सत्तेचा दुरुपयोग करत होते, पैशाचा दुरुपयोग करत होते, कोर्टातील व्यवस्थेचा दुरुपयोग करून सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये वारंवार जाऊन निकाल लागूच नाही याचे प्रयत्न करत होते, त्या सगळ्या अडचणींवर मात करत श्री ओमप्रकाशजी कांबळी यांनी PIL दाखल करून या संदर्भामध्ये एक अतिशय चांगली त्यांनी कारवाई केली आणि नंतर न्यायव्यवस्थेने याला उशिरा का होईना पण न्याय दिला, ज्यामुळे शेतकऱ्यांचे हजारो कोटी रुपये जे या बँकेमध्ये अडकलेले आहेत ते मिळण्यास मदत होईल आणि जनतेचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा न्यायव्यवस्थेवरील जो विश्वास आहे तो विश्वास सुद्धा पुन्हा चांगल्या पद्धतीनं निर्माण होईल अशी मला आशा आहे. निश्चितपणे त्यांचं विधानसभा सदस्यत्व रद्द व्हावं अशी मागणी सुद्धा या प्रसंगी आम्ही करतोय आणि भविष्यातील न्यायालयीन लढाई सुद्धा आम्ही आणि सरकारच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं लढू. उपस्थित आहे. NDCC बँकेच्या संदर्भामध्ये ज्यांनी 13 वर्षापासून अतिशय निर्भीडपणे या केससाठी लढा दिला आणि ज्यांनी अनेक शेतकऱ्यांना सोबत घेत या संदर्भामध्ये PIL दाखल केली, असे ओमप्रकाशजी कांबळी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्ह्याचे सन्माननीय महामंत्री अनिलजी निदान भाजपाचे ते उपस्थित आहेत. या ठिकाणी आमच्या महामंत्री सौ संध्याताई गोतमारे ते उपस्थित आहेत. जिल्ह्याचे उपाध्यक्ष यावलकरजी ते उपस्थित आहेत आणि या ठिकाणी उपस्थित सौ मीनाताई तायवाडे आमच्या जिल्ह्याच्या पदाधिकारी आहेत. कळमेश्वर तालुक्याचे अध्यक्ष संदीप उपाध्याय या ठिकाणी आहेत. या ठिकाणी कळमेश्वर शहराचे अध्यक्ष धनराजजी देवके उपस्थित आहेत आणि माजी आमदार देवरावजी आसोले यांचे चिरंजीव ॲडव्होकेट गजानन आसोले ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हाला प्रेसला यायला वेळ याच्यासाठी झाला की we were waiting for the decision. सकाळी आपल्याला माहिती आहे की नागपूर जिल्हा सहकारी बँकेच्या संदर्भामध्ये कोर्टाने निर्णय दिला होता की sunil_kedar आणि इतर 5 हे यांच्यावर दोषारोप जे आहेत ते निष्पन्न झालेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये जो पूर्ण निकाल यायचा होता त्यासाठी कोर्टाने 4 वाजताची वेळ दिली होती आणि आताच 5 मिनिटापूर्वी हा निर्णय आला आणि सुनील केदारांना 5 वर्षाची सजा ही या प्रकरणामध्ये झालेली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या संदर्भामध्ये गेल्या 22 वर्षापासून न्यायालयीन लढा सुरू होता. खरं पाहिलं असता केस एकदम सोपी होती. एक तर बँकेचे अध्यक्ष असताना सुनील केदारांनी सरकारी प्रतिभूतीची खरेदीच करायला नव्हती पाहिजे, त्याचे अधिकारच बँकेला नाहीये. शेअर मार्केटमध्ये किंवा गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे अधिकार बँकेला नाही. एक तर त्यांनी ती इन्व्हेस्टमेंट केली, पण त्यातील कळस म्हणजे की 153 कोटीची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर एकही रुपयाची सिक्युरिटी, एकही रुपयाचा पेपर, एकही रुपयाचा शेअर बँकेला मिळालेला नाही आणि पूर्ण 153 कोटी रुपये हे उडून गेले, गायब झाले, गबन करण्यात आले. त्यातले जे एजंट्स होते विविध, ते एजंट्स आणि बँकेचे अध्यक्ष यांनी संगनमत करून त्या ठिकाणी त्या पैशाचा पूर्णपणे अपहार केला. आता ही एवढी सोपी केस असताना न्यायालयीन सगळ्या प्रकरणाचा त्यांनी दुरुपयोग केला, न्याय व्यवस्थेतील त्या त्रुट्या आहेत त्याचा पूर्णपणे उपयोग केला, त्या ठिकाणी सत्तेचा पूर्णपणे दुरुपयोग केला, मोठे मोठे वकील लावून पैशाच्या जोरावर हायकोर्टामध्ये जाऊन, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन या संदर्भामध्ये वारंवार स्टे त्यांनी घेतले आणि केस लांबवण्याचा किंवा केसचा निकालच लागू नये अशा प्रकारचे प्रयत्न त्यांच्या मार्फत झाले. पण मी या ठिकाणी माननीय ओमप्रकाशजी कांबळी यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या संदर्भामध्ये सन 2010 मध्ये PIL दाखल केली आणि त्यानंतर प्रकरणाला काही प्रमाणात गती आली. पण PIL दाखल झाल्यानंतरही अनेकदा हायकोर्टाने विशेष न्यायालयाला निर्देश दिले होते की 6 महिन्याच्या आत निकाल द्या, 6 महिन्याच्या आत निकाल द्या, परंतु त्या सगळ्या आदेशाची पायमल्ली करत वारंवार त्या ठिकाणी अनेक वेळा सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जाऊन या प्रकरणामध्ये स्टे घेऊन याचा निकालच लागता कामा नये किंवा जेवढा जास्तीत जास्त लांबणीवर टाकता येईल निकाल तेवढा टाकावा अशा प्रकारचे प्रयत्न सुनील केदारांनी सातत्याने केले. आणि जनतेमध्ये तर असं चित्र निर्माण झालं होतं की केदारांच्या विरोधामध्ये कुठलाच निकाल येऊ शकत नाही, कोणतं कोर्ट सुद्धा निकाल देण्यासाठी धजावत नाही. कोणते अधिकारी किंवा कुठले न्यायव्यवस्थेतील जे सगळेजण आहेत ते सुद्धा त्यांनाच साथ देतात, राजकारणी लोक सुद्धा त्यांनाच साथ देतात. अशा प्रकारचा एक भ्रम हा जनतेमध्ये या संदर्भामध्ये निर्माण झाला होता आणि त्यामुळे ही मानसिकता आजच्या या निकालाने दूर झालेली आहे. सत्याचा विजय झालेला आहे आणि या पार्श्वभूमीवर आजचा जो निकाल लागलेला आहे त्याचं भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्यातर्फे, महाराष्ट्र प्रदेशातर्फे आम्ही सगळेजण मनपूर्वक स्वागत करतो. विधानसभा अध्यक्षांना आम्ही तातडीनं विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये त्यांची आमदारकी ही त्वरित रद्द करावी आणि राज्य शासनाच्या न्याय विभागाला सुद्धा आम्ही विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय या न्यायालयांमध्ये ज्या प्रकारे ते जातील तर त्यामध्ये चांगले सरकारी वकील देऊन त्यांना स्थगनादेश मिळता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न करू. आपल्याला माहिती आहे की त्यावेळेसचा हा घोटाळा सन 2002चा 153, आज त्याची किंमत 1500 कोटीच्या वर आहे आणि त्यामुळे हा छोटा मोठा घोटाळा नाही, अतिशय मोठा घोटाळा आहे. आणि त्यामुळे आम्ही या संदर्भात मागणी करू इच्छितो की हे 1500 कोटी रुपये ज्यांनी घोटाळा केला त्यांच्याकडून वसूल करण्यात यावे आणि या संदर्भात सहकार खात्यामार्फत सुद्धा तातडीची कारवाई करण्यात यावी. मला असं वाटते की या संदर्भामध्ये एवढी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे. मी माननीय डॉक्टर आशिषजी देशमुख यांना विनंती करतो, पहिले ज्यांनी PIL दाखल केली ते माननीय ओमप्रकाशजी कांबळी, की ज्यांनी अतिशय त्या ठिकाणी धैर्य दाखवलं. बडेगाव सारख्या एका लहान गावामध्ये, खेड्या गावामध्ये राहून कास्तकारीचा व्यवसाय करणारे ओमप्रकाशजी कांबळी, शेतकऱ्यांची बँक लुटल्या गेली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
झाला, ज्यावेळेस हा घोटाळा झाला त्यावेळेस जे बाकी बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे की नाही?
हो. हो. नाही, त्याच्यात जे महाव्यवस्थापक आहे अशोक चौधरी
नाही, पण
नाही, मी सांगतो त्याच्यामध्ये मी स्वतः डायरेक्टर होतो, 21 डायरेक्टर होते.
त्यांच्यावर झालाय, बाकी जे डायरेक्टर्स आहेत.
सेक्शन 88 अंतर्गत 3दा इन्क्वायरी झाली आहे. त्याच्यामध्ये तिसऱ्यांदाची इन्क्वायरी आता रिटायर्ड जस्टिस JL Patil साहेब करतायत. त्याच्या अनुषंगाने त्यांचा देखील त्या संदर्भामध्ये अहवाल येईल. याच्या पहिलेच्या 2 सेक्शन 88च्या कारवाईमध्ये हे अध्यक्ष, उपाध्यक्ष, जनरल मॅनेजर सोडून बाकीच्या सर्व संचालकांना निर्दोष त्या निमित्ताने ठेवलेलं आहे. कारण की बाकीच्या सर्व जिल्हा सहकारी बँकांमध्ये क्रिमिनल गुन्हे वर्धामध्ये असेल, बुलढाण्यामध्ये असेल, सर्व संचालकांवर झाले, पण इथे क्रिमिनल जो गुन्हा दाखल झाला फक्त अध्यक्ष आणि यांच्यावरच झाला, संचालक मंडळावर झाला नाही.
साहेब, केदार साहेबांचं सदस्यत्व रद्द झाल्यानंतर सावनेर विधानसभामध्ये देशमुख की पोद्दार?
नाही, मुद्दा महत्वाचा नाही आहे,
काय?
हो हो, काय मुद्दा महत्वाचा नाही आहे.
मुद्दा हा महत्वाचा नाही आहे. ते देखील आता समोरच्या वरच्या कोर्टामध्ये तिथे जाण्याचा प्रयत्न करतील.
आमच्यासाठी महत्वाचं आहे सर.
म्हणून पोद्दार सरांनी जर सांगितलं की शासनाच्या तर्फे चांगल्यातले चांगले वकील वरच्या कोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्टामध्ये हजर करून झालेली शिक्षा कायम राहावी यासाठी नक्कीच कोर्टामध्ये सरकार प्रयत्न करेल.
रामराव, अजून काही कोणाला या संदर्भात विचारायचं? मला वाटते की प्रकरण तुम्हाला सगळ्यांना चांगल्या